नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण झायटॉनिक तंत्रज्ञान वापरण्याआधी आणि आता झायटॉनिक तंत्र तुम्ही वापरले ह्या प्लॉटला, त्यामधील तुमच्या दोन्ही प्लॉट मधला फरक तुम्ही तुमचा अनुभव शेअर करा.
हं. हं. फरक म्हणजे एक तर मला वादी लांब पडली ती वापरल्यामुळं, आणि दुसरी गोष्ट मुळी फास्ट चलती.
हं. हा. ओके.
हम्म.
अजून काय बदल सुरुवातीची लागवड केल्यानंतर?
गड मोठं मोठं पडलं.
ओके.
म्हणजे येन वादी हो.
यन होताना वादे हे लांब पडले, गड जास्त मोठे पडले.
मोठे पडले.
ओके. आणि मार्केटमध्ये त्या दोन्ही प्लॉटचा काय फरक तुम्हाला, म्हणजे रेटमध्ये काय डिफरन्स?
मार्केटला फरक नाही. गावात ना एक नंबर हाणलाय आणि अशा व्यापाऱ्यांच्या फार ही झाले, तुला मला झालंय, ती झालं की तीन, ती झालं की ती व्यापारी येतात.
ओके. रेट किती हायेस्ट भेटलाय?
हो. साडे अठ्ठावीस.
साडे अठ्ठावीस रुपये.
साडे अठ्ठावीस.
ओके. वादीला तुम्ही फवारणी कशी सुरक्षाची घेतली का?
पंपानी घेतली अशी वर सारं हो.
पंपानी सुरक्षाची. ओके. तर वादीला काय तुम्हाला डिफरन्स जाणवला?
जाणवलं म्हणजे ही काय लांब अं, पडली ना वादी.
ओके.
हीच डिफरन्स.
त्याच्यामुळे तुम्हाला फायदा झाला का नाही काय?
फायदा झाला की.
ओके.
फायदा झाला.